चौथ्या दिवशी जोतिबाची सरदारी पाच कमळ पाकळीतील खडी पूजा, सुट्टी आणि देवाचा वार रविवार असल्यानं लाखो भाविकांची हजेरी. ज्योतिबाच्या शारदीय नवरात्र उत्सवाच्या आजच्या चौथ्या दिवशी देवाची अलंकारित सरदारी पाच कमळ पाकळीतील खडी पूजा बांधण्यात आली होती. आजच्या नवरात्र उत्सवाच्या चौथ्या माळेला सुट्टी आणि देवाचा वार रविवार असल्याने दर्शन घेण्यासाठी लाखो भाविकांनी हजेरी लावली. नवरात्र उत्सवातील भाविकांच्या उच्चांकी गर्दीचा आज वार ठरला.
शारदीय नवरात्र उत्सवाचा आजचा चौथा दिवस असून दख्खनचा राजा श्री ज्योतिबा देवाची मनोहारी अशी पाच पाकारणीच्या कमलपुष्पांनी खडीपूजा बांधण्यात आली होती. पहाटे तीन वाजता महाघंटेचा नाद करून दरवाजे उघडण्यात आले. पहाटे चार ते पाच ज्योतिबा मूर्तीची पाद्यपूजा, मुखमार्जन, काकड आरती झाली. त्यानंतर मंदिरातील धार्मिक विधीला सुरुवात झाली. दिवसभर मंदिर परिसरात विविध धार्मिक विधी पार पडली. देवांची आजची पूजा महादेव झुगर, अंकुश दादरणे, नितीन लांदे, आदिनाथ लांदे, प्रवीण कापरे, सागर मिटके, उत्तम विकास ठाकरे यांनी साकारली. आज चौथ्या माळेला सुट्टी आणि ज्योतिबा देवाचा वार रविवार असल्याने देवाला तेल वाहून दर्शन घेण्यासाठी लाखो भाविक डोंगरावर दाखल झाले होते. पहाटेपासून भाविकांच्या गर्दीस सुरुवात झाली होती. ज्योतिबा डोंगर मार्गे भाविकांच्या गर्दीत फुलून गेला होता. ज्योतिबा डोंगर भाविकांच्या गर्दीने फुलून गेला होता. उत्तर दरवाजामध्ये मंदिर प्रवेश करताना आणि बाहेर पडताना एकेरी मार्ग न केल्यामुळे भाविकांची मोठी दाटीवाटी झाली नाही. आजच्या नवरात्र उत्सवाला पहिला आणि अखेरचा रविवार असल्याने उच्चांकी गर्दी झाली होती. वाहन पार्किंगच्या जागा हाऊसफुल झाल्या होत्या. ज्योतिबा ते केरली मार्गावर किरकोळ झालेल्या अपघातामुळे काही काळ वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. ज्योतिबा बसस्थानकावरही एस टी प्रवाशांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. मंदिरामध्ये गर्दीवर नियंत्रणासाठी कोडोलीचे पोलीस निरीक्षक कैलास कोडक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता आणि वाहतूक नियंत्रणासाठी ट्रॅफिक पोलीस मोठ्या प्रमाणात तैनात होते. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, ज्योतिबा डोंगर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.